महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
आधुनिक भारताच्या सामाजिक, राजकीय व शैक्षणिक क्रांतीचे जनक आद्यक्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन समारंभासाठी आद्यक्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचे अनुयायी व पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस माननीय गोवर्धन बापू खुडे यांच्या संयोजनातून तीन चाकी रिक्षांच्या माध्यमातून भूमिपूजन समारंभासाठी लाखोंच्या संख्येने समाज बांधवांनी उपस्थित राहावे म्हणून जनजागृती करण्यासाठी तसेच महायुतीच्या मान्यवरांच्या स्वागतासाठी जनजागृती उपक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास पर्वती विधानसभा मतदारसंघाचे कार्याध्यक्ष माननीय रामदास गाडे पाटील यांच्या शुभहस्ते नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. पुणे शहरात या रिक्षांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घराघरात पोहोचावा हाच यामागचा छोटासा प्रयत्न. या कार्यक्रमाला गोवर्धन बापू खुडे यांच्या समवेत त्यांचे कार्यकर्ते व पर्वतीमधील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.